जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 80. नुसते माझे होऊन रहा. एकानं विचारलं की महाराज, आत्मज्ञानासाठी आपल्याला फार कष्ट पडले, ते पाहिलं म्हणजे आत्मज्ञान आपल्या आटोक्याच्या बाहेरचं आहे असं वाटून मन उदास होतं. हे ऐकून श्री महाराज म्हणाले, कष्टानंच भगवंताची प्राप्ती होते, त्याशिवाय होत नाही. असं कोणी सांगितलंय? एखादा माणूस लहानपणी गरीब असतो, बरेच कष्ट करून तो श्रीमंत होतो. पुढे त्याच्या मुलाला ती संपत्ती विनासायास मिळते. तसं जो माझा आहे असं स्वतःला म्हणवतो त्यानं निराश होण्याचं काय कारण? तुम्ही नुसतं माझं होऊन राहावं आणि मनापासून नामस्मरण करावं म्हणजे फारसे श्रम न पडता आपोआप भगवत प्राप्ती होईल. ही होती आठवण क्रमांक 80. यानंतर ऐकूया आठवण क्रमांक 81. मी कोठे आहे? एका साधकानं विचारलं, आपलं अस्तित्व कुठे कुठे आहे? त्यावर श्री महाराज म्हणाले, गोंदवल्यास मी आहे यात शंकाच नाही. जो माझ्या स्मरणात प्रपंच करतो त्याच्या प्रपंचात मी आहे. जो समाधानी आहे त्याच्या अंतःकरणात मी आहे. आपल्या मंदिरात म्हणजे श्री महाराजांनी स्थापलेल्या मंदिरात मी आहे. जिथं मारुतीचं स्थान आहे तिथं मी आहे. जिथं रोज आरती होते आणि नामस्मरण घडतं तिथं मी आहे. जिथं निस्वार्थी प्रेम आहे तिथं मी आहे. जिथं अन्नदान आहे तिथं मी आहे. फार काय सांगू, जिथं सतत नामस्मरण चालतं तिथं मी अगदी कुत्र्यासारखा पडून असतो. ही होती आठवण क्रमांक 81. आता ऐकूया आठवण क्रमांक 82. माझा माणूस निस्वार्थी प्रेमानं भरलेला असावा. श्री महाराज नेहमी म्हणत, सुगंध्याचे घर त्याच्या अलीकडील 4 घरांपासून कुठल्याही माणसाच्या लक्षात येतं, तसंच त्याच्या घराच्या पलीकडे 4 घरांपर्यंत ते लक्षात राहतं. त्याचप्रमाणे माझ्या माणसाचं घर निस्वार्थी प्रेमानं इतकं भरलेलं असावं की ते लोकांच्या सहज ध्यानात राहावं. ज्यानं माझं म्हणवावं त्याच्याबद्दल माझी ही अपेक्षा आहे. ही होती आठवण क्रमांक 82 आणि आता आठवण क्रमांक 83. देहबुद्धी जेव्हा मरते ती खरी पुण्यतिथी. श्री महाराज एकदा म्हणाले, ज्या दिवशी संत देह ठेवतो त्या दिवशी आपण त्याची पुण्यतिथी करतो. ही त्याची खरी पुण्यतिथी नव्हे. ज्या दिवशी तो देहबुद्धीनं मेला ती त्याची खरी पुण्यतिथी होय. ती आपल्याला ठाऊक नसते, म्हणून त्याच्या देहाच्या मृत्युतिथीला आपण पुण्यतिथी मानतो. ही होती आठवण क्रमांक 83. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.